वर्षा विश्वास संघाकडून माजी उपमहापौर भूपाल शेटे यांच्या नेतृत्वाखाली कोल्हापूर स्पोर्ट्स असोसिएशनच्या कारभाराबाबत अध्यक्ष मालोजीराजे छत्रपती यांना निवेदन. वर्षा विश्वास तरुण मंडळ संघाकडून के एस ए ऑफिसमध्ये दिनांक एक व तीन फेब्रुवारी रोजी दोन पत्रव्यवहार केले होते. त्याबाबत आज दिनांक अकरा फेब्रुवारी अखेर संघाला कोणताही निर्णय कळवलेला नाही व फोनवरून सुद्धा उडवाउडवीची उत्तरे देण्यात आली आहेत. तरी घडलेल्या घटनेची योग्य ती दखल व चौकशी करून वर्षा विश्वास संघाला योग्य तो न्याय मिळवून द्यावा हीच विनंती असणार आहे, असे निवेदनाद्वारे कोल्हापूर स्पोर्ट्स असोसिएशनचे अध्यक्ष मालोजीराजे छत्रपती यांच्या नावे क्रीडा कार्यालय येथे प्रशासनाकडे सादर केले. यामध्ये संघाचे पुढील म्हणणे आहे की संघ सामना न खेळता कधीच ज्युनियर गटात जाणार नाही. सामना खेळायला कधीही तयार आहोत. जर सामना खेळवला नाही तर आम्हाला तीन गुण तीन गोल देण्यात यावेत, कारण बी जी एम स्पोर्ट्स हा संघ लीगमधील सहा मॅच खेळला आहे व सातवी मॅच फक्त आणि फक्त वर्षा विश्वास संघाला कनिष्ठ गटात घालवण्यासाठी हजर राहिला नाही. नियम क्रमांक बेचाळीस त्रेचाळीसचा अवलंब करून आम्हाला एक वर्ष सतरावा संघ म्हणून सिनियर गटात ठेवावे. वर्षा विश्वास संघ कनिष्ठ गटात घालवण्यासाठी ज्या संघाने फिक्सिंग केले आहे तसे रितसर लेटर आपण आधी दिले होते, त्यांच्यावर व बी जी एम स्पोर्ट्स संघावर व खेळाडूवर कमीत कमी पाच वर्षाची बंदीची कडक कारवाई करावी, म्हणजे या मोठ्या संघांना देखील चांगला धडा मिळेल व भविष्यात असे कोणत्याही संघासोबत होऊ नये. सदरचा निर्णय आम्हाला चौदा दोन दोन हजार पंचवीसपर्यंत कळवावा. आम्हाला योग्य तो न्याय मिळालाच पाहिजे. यासाठी आज हे निवेदन परत एकदा आम्ही माननीय नगरसेवक भूपाल शेटे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली देत आहोत. याचा लवकरात लवकर आढावा घेऊन आम्हाला योग्य तो न्याय मिळावा. तसेच योग्य तो न्याय न मिळाल्यास आम्ही के एस ए कार्यालयाच्या दारात प्रथम धरणे नंतर आमरण उपोषणास बसणार आहोत. आम्हावर जो अन्याय झाला आहे तो आम्हाला कदापि मान्य नाही. तसेच लीगचे सामने झाल्यानंतर पुढील सर्व सामने रद्द करण्यासाठी फिक्सिंगचे योग्य ते पुरावे घेऊन न्यायालयीन लढाई लढू. Police of India news मीडियासाठी उपसंपादक नियाज जमादारसह संपादक डॉक्टर युवराज मोरे.